दहिवाळ येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत माझा गाव माझा अभिमान या उपक्रमाला माजी विद्यार्थ्यांचा स्नेह मेळावा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या स्नेह मेळाव्याच्या कार्यक्रमाच्या व्यासपीठावर अध्यक्षस्थानी प्राध्यापक श्री हिरालाल नरवाडे सर, तसेच शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष श्री शांताराम वाघ व प्रतिष्ठित नागरिक श्री लक्ष्मण सावंत, उपसरपंच श्री गोकुळ पवार हे होते. स्नेह मेळाव्याच्या सुरुवातीला विद्येची देवता सरस्वती मातेचे प्रतिमा पूजन करून व जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत नवीन बदली होऊन आलेल्या शिक्षकांचे गुलाबपुष्प देऊन स्वागत करण्यात आले. या स्नेह मेळाव्यासाठी आलेल्या माजी विद्यार्थ्यांपैकी सतीश मते, नितीन आहिरे, पत्रकार नामदेव पवार, प्रसाद मते, समाधान चिकणे यांनी आपले मनोगत व्यक्त करताना जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील विद्यार्थ्यांना भौतिक सुविधा व डिजिटल शाळा कशा पद्धतीने करता येईल व चिमुकल्या विद्यार्थ्यांना दर्जेदार शैक्षणिक सुविधा उपलब्ध करण्यासाठी माजी विद्यार्थ्यांनी सहकार्य करायला हवे याविषयी मार्गदर्शन केले. प्राध्यापक श्री हिरालाल नरवाडे सरांनी जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील विद्यार्थ्यांना दर्जेदार शिक्षणासाठी व मूलभूत सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी सर्वोत्तम प्रयत्न केले पाहिजेत असे यावेळी सांगितले. या स्नेह मेळावा कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शाळेचे मुख्याध्यापक श्री आनंदा पवार सर यांनी केले. तसेच यावेळी लक्ष्मण बागुल, दीपक जाधव, राजेंद्र पवार, दीपक पवार, राजेंद्र ज्ञानेश्वर पवार, बाबाजी पवार, अनिल पवार, प्रसाद मते, सतीश मते, नितीन अहिरे, आबा मते, निवृत्ती पवार, संजय अहिरे, भाऊसाहेब अहिरे, लालचंद पवार, बाजीराव अहिरे इत्यादी या स्नेह मेळाव्याप्रसंगी उपस्थित होते.
आपल्या नाशिक जिल्ह्यामध्ये एक आदिवासी तालुका आहे त्र्यंबकेश्वर. त्या शाळेतील एक, त्या तालुक्यातील एक गाव आहे हिवाळी म्हणून. त्या हिवाळी शाळेमध्ये एक केशव गावित नावाचा शिक्षक आहे आणि त्या शिक्षकाला त्या गावातील लोक अक्षरशः कोकणी लोक आहेत, काबाड कष्ट करून त्यांनी ती शाळा उभी केलेली आहे. आज रोजी आंतरराष्ट्रीय त्या शाळेला पारितोषिक मिळालेले आहे. जर आदिवासी लोक, कोकणी लोक ती शाळा करू शकतात तर आपण सुद्धा त्यातून प्रेरणा घेतली पाहिजे. आपण जर आपल्या गावामध्ये एखादं काहीतरी एखादा कार्यक्रम ठेवला तिथं गर्दी मावत नाही आणि एखादं मंदिर बांधायचं असेल तिथं आपण लाखो रुपये देणगी देतो आणि हे खरं मंदिर आहे, जिवंत मंदिर आहे. जिवंत मंदिरातील आपले दैवत, जे मुलं आपले दैवत आहे. त्यासाठी आपण काय करू शकतो की प्रत्येकाने आपण आपले परीक्षण केलं पाहिजे आणि त्या माध्यमातून आपण नाही, आपण काही द्या घ्या असं मी म्हणत नाही, परंतु आपल्या माध्यमातून प्रत्येकाच्या मनामध्ये वेगवेगळ्या संकल्पना असतात, भावना असतात, ते आपण व्यक्त करून जे काही आमदार, खासदार, जे काही आपले संबंध आहे गावाच्या माध्यमातून आपले सरपंच, सदस्य असतात किंवा प्रत्येकाचे वैयक्तिक संबंध असतात, त्या माध्यमातून जर आपण तिथपर्यंत पोहोचलो तर आपल्या शाळेचा विकास होण्याला अजिबात वेळ लागणार नाही. म्हणून माझी अशी इच्छा आहे, मी तर गावाचाच आहे, माझी मनापासून तळमळ आहे की आपलं सुद्धा गाव, आपली सुद्धा शाळेची काहीतरी भरभराट झाली पाहिजे. त्या माध्यमातून आम्ही काम करतो आहोत, परंतु आम्हाला मर्यादा आहे. तुमच्या सहकार्याशिवाय आम्ही काहीच करू शकत नाही. म्हणून तुमचं सहकार्य लाभलं पाहिजे या भावनेतून आपण आजचा हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. त्यासाठी आपल्या शाळेत हे जे आपले नरवाडे सर आहेत, त्यांच्या मनामध्ये अनेक भावना आहेत, ते पण आपण म्हणून व्यक्त करणार आहेत. परंतु आता यानंतर आपल्या जे काही बांधव आहेत, जमलेले आहेत, त्यांच्या मनामध्ये ज्या ज्या भावना असतील, ज्या काही आयडियाज असतील, ते आपण या ठिकाणी व्यक्त करायचे आहेत.
सन्माननीय शिक्षकवृंद आणि ग्रामस्थ बंधूंनो, मी पण या शाळेचा विद्यार्थी आहे. मी 2002 साली इयत्ता 7वी पास होऊन या शाळेतून हायस्कूलमध्ये गेलो. तसे माझ्यासारखे तुम्ही सुद्धा विद्यार्थी आहात, माजी विद्यार्थी आहात. ज्यावेळेस आम्ही या शाळेत होतो त्यावेळेस या शाळेचा एक नाव लौकिक होता. प्रत्येक क्षेत्रामध्ये दहिवाळ जीप शाळा ही अग्रेसर होती. मग ते नृत्य असू द्या, वक्तृत्व असू द्या, खेळ असू द्या किंवा शिक्षण असू द्या. तर तो काळ आपण असं म्हणू शकतो की एक सुवर्ण काळ होता हा झेडपी शाळेचा. त्याच्या अगोदर पण होताच, पण त्याच्यानंतर जसं जसं वर्ग कमी होत गेले शाळेतून, तसं तसं विद्यार्थ्यांची गोडीसुद्धा झेडपी शाळेमध्ये येण्याची कमी होत गेली. त्याच्यामागे अनेक कारणं आहेत. शिक्षणाचं बाजारीकरण झालं, त्याच्यानंतर शिक्षकांना दोष देता येणार नाही, कारण शिक्षक हा तळमळीने शिकवत असतो, कोणताही शिक्षक असू द्या. आणि असं म्हणतात, "A bad teacher teach you a good lesson in your life." एक वाईट शिक्षक जो असतो, शिक्षक वाईट नसतोच, पण असं म्हटलं जातं की एक वाईट शिक्षक जो असतो तो तुम्हाला तुमच्या जीवनातला सर्वोत्तम धडा शिकवत असतो. म्हणून शिक्षकांनी खूप प्रयत्न केले, पण लोकांची जी मानसिकता असते की माझा मुलगा हा चांगल्या शाळेत शिकला पाहिजे, शाळा प्रत्येक चांगलीच असते, पण त्या मुलाची जी कुवत असते शिक्षण घेण्याची ती कुठपर्यंत असते हे त्याच्यावरती डिपेंड असतं. आणि पालकांना कसं वाटतं की हा अमक्याचा मुलगा त्या शाळेत शिकतोय, माझा मुलगा पण त्या शाळेत शिकला पाहिजे, झेडपी शाळेमध्ये दम राहिला नाही. आपल्याकडे सर्रास हे वाक्य बोललं जातं की झेडपी शाळेमध्ये दम राहिला नाही. पण येणारा जो 4-5 वर्षाचा काळ आहे तो हा झेडपी शाळेचाच असणार आहे, कारण पवित्र पोर्टलद्वारे जे नवीन शिक्षक नियुक्त केले जात आहेत ते तरुण आहेत, क्वालिटीवाले आहेत. त्यांना दोन दोन परीक्षा पास करून मग त्यांना नियुक्ती दिली जाते. आणि ती जी परीक्षा असते ती साधारण परीक्षा नाही.
TETचा जो निकाल असतो पहिल्या पेपरचा, तो 2 लाखातून कमीत कमी 3 ते 4 हजार मुलं पास होतात. दुसऱ्या पेपरचं पण तेच आहे. पहिला पेपर हा पहिली ते पाचवीसाठी असतो, दुसरा पेपर हा सहावी ते आठवीसाठी असतो. आणि अशी चाळणी लावून मग ते शिक्षक नियुक्त केले जातात. त्याच्यावरून तुम्ही ठरवू शकता की येणारे शिक्षक हे कसे असू शकतात, त्यांच्यामध्ये गुणवत्ता कशी असू शकते. त्याच्यामुळे आपल्या सर्वांचं हे आद्य कर्तव्य आहे की झेडपी शाळेवरती विश्वास ठेवून आपण आपल्या पाल्याचा प्रवेश हा झेडपी शाळेमध्ये घेतला पाहिजे. शिक्षक हे काहीच करू शकत नाही जोपर्यंत त्यांना गावाची साथ लाभत नाही. सरांनी सांगितलं की शिक्षकाला मर्यादा असतात, त्याला एका चाकोरीतून जावं लागतं, त्याला मर्यादा घालून दिल्या असतात, त्यांचं पालन त्याला करावं लागत असतं. पण गावकऱ्यांना मर्यादा नसतात. गावकरी जर त्यांनी ठरवलं की आपल्याला शाळेची भरभराट करायची आहे, तर त्यांना कोणीच थांबवू शकत नाही. शिक्षक हे त्यांचं काम एकदम इमानदारीने करत असतात, त्यांना फक्त गावकऱ्यांचा सपोर्ट लागत असतो. तो सपोर्ट तुम्ही पैशाच्या माध्यमातून करा असं त्यांचं म्हणणं नसतं. तुम्ही फक्त त्यांना मेंटली सपोर्ट करा. ज्या ज्या ठिकाणी काही कमी पडेल त्या त्या ठिकाणी त्यांना तुम्ही उभं राहून मदत करा, एवढंच त्यांचं म्हणणं असतं. पैसा हा शासन उपलब्ध करून देत असतो, पण त्या पैशाचा जो विनियोग आहे तो शिक्षकांनी व्यवस्थित केला पाहिजे. त्यासाठी गावकऱ्यांचा हातभार लागला पाहिजे. जशा मर्यादा असतात त्या मर्यादांचं पालन करूनच त्यांना पुढे जावं लागत असतं. त्यांना पण प्रत्येक गोष्टीसाठी सरकारवरती अवलंबून राहता येत नाही. काही गोष्टी या चाकोरीतून बाहेर निघून मग त्या कराव्या लागत असतात. असं म्हणतात की there is always room at the top. तुम्ही तुमचे प्रयत्न करत राहा, देव तुम्हाला त्याचं फळ देणार आहे. त्याच्यामुळे प्रामाणिकपणे प्रयत्न करणं हे आपल्या हातात आहे, शिक्षकांच्या हातात आहे. गावकऱ्यांनी सपोर्ट केला तर नक्कीच जसा तो मागच्या 10-15 वर्षामध्ये सुवर्णकाळ होता झेडपी शाळेचा, तो परत येऊ शकतो. कोणतीच गोष्ट अशक्य नसते. शक्य करण्याचं जे काम असतं ते माणसाच्या हातामध्ये असतं. आणि माणूस हा असा प्राणी आहे की जो कोणत्याही गोष्टीला सहज साध्य करू शकतो, जर त्याने ठरवलं तर. आपण म्हणतो की शिवाजी जन्माला यावा, पण तो शेजारच्या घरामध्ये, कारण आपल्याला त्याची रिस्क घ्यायची नसते. छत्रपती शिवाजी महाराज जर आपल्या घरात जन्माला आले तर मग काय काय समस्या येऊ शकतात हे आपल्याला माहिती असतं, म्हणून आपण तसं म्हणतो. पण अजून एक असं म्हणणं आहे की charity begins at home. चांगल्या कामाची सुरुवात ही स्वतःपासून करायची असते. म्हणून आज सगळ्यांनी संकल्प घ्यायचा आहे की शाळेला ज्या ज्या गोष्टी कमी पडतील, शाळेची उन्नती प्रगती होण्यासाठी ज्या ज्या गोष्टींची गरज असेल त्या त्या गोष्टी आम्ही प्रोव्हाइड करू, त्या त्या गोष्टींचा आम्ही हेल्प करू, मदत करू शाळेला. आणि ज्या ज्या ठिकाणी शिक्षकांना आमची गरज असेल त्या त्या ठिकाणी आम्ही हाक देताच उभे राहू. हा सगळ्यांनी आज संकल्प करायचा आहे आणि शाळेला परत तो सुवर्णकाळ परत आणण्यासाठी मदत करायची. धन्यवाद.
आदरणीय शिक्षकगण, उपस्थित असणारे ग्रामस्थ, आणि आजचा जो काही माझी शाळा माझा अभिमान हा जो काही शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी जो काही अभियान राबवलेला आहे, या अभियानाच्या अंतर्गत त्या ठिकाणी आपल्या गावातील जे काही माजी विद्यार्थी आहेत, या माजी विद्यार्थ्यांच्या माध्यमातून आपल्या गावातील शाळा चांगल्या पद्धतीने कशी करता येईल यासाठी हा पूर्ण महाराष्ट्रभर त्यांनी उपक्रम राबवलेला आहे. आणि या उपक्रमाला प्रत्येक गावाने जर चांगल्या पद्धतीने जर साथ दिली तर निश्चितच प्रत्येक गावातील जिल्हा परिषद शाळा ज्या काही आहेत त्या एकदम सुस्थितीत तयार व्हायला एक मदत होईल. आणि जोपर्यंत गाव जे काही आहे शाळेला मदत करत नाही तोपर्यंत शाळेचा विकास होणं हे शक्य नाही. कारण कुठलीही गोष्ट आपल्याला जर नवीन कुठलीही गोष्टाची सुरुवात करायची असेल तर त्यासाठी आपल्याला सहभागाची खूप गरज असते आणि जोपर्यंत सहभाग आपल्याला मिळत नाही तोपर्यंत आपल्याला कुठलीही गोष्ट शक्य करता येत नाही. तर मी माझ्या पद्धतीने माझ्या ओळखीमध्ये नाशिकमध्ये अशा बऱ्याचशा कंपन्या आहेत, त्यांच्यातील बरेचसे चांगल्या पदावर असणारे जे काही लोक आहेत त्यांच्या माध्यमातून CSR नावाचा एक निधी असतो. त्या निधीच्या माध्यमातून मला जर जमलं तर मी शाळेला बऱ्याच प्रमाणात मदत करू शकतो आणि मी येणाऱ्या पुढील काळात हे नक्कीच करणार आणि शाळेला भरघोस अशी त्या निधीच्या माध्यमातून मदत मिळवून देणार आहे. हा एक मी या माजी विद्यार्थी अभियानाच्या माध्यमातून हा मी आज हा संकल्प केलेला आहे आणि निश्चितच मी जास्तीत जास्त भरभरून अशी मदत करण्याचा प्रयत्न करणार आहे. तसंच आपल्यातील असणारे जे काही बरेचसे गावामध्ये असणारे बरेचसे पुढारी आहेत, चांगले व्यक्तिमत्व आहे, यांनी सुद्धा जर अशाच पद्धतीने जर गावाचा विकास करायचा ठरवला किंवा शाळेचा विकास करायचा ठरवला तर निश्चितच चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी काय होऊ शकतो, आपल्या शाळेचा आणि गावाचा विकास होऊ शकतो. आणि त्यासाठी सगळ्यांनी मिळून जर चांगले प्रयत्न केले तर निश्चितच आपल्याला यामध्ये यश मिळणार आहे. कारण यश हे सहजासहजी मिळत नाही. यशाला सुद्धा अपयशाच्या पायऱ्या काय कराव्या लागतात, चढाव्या लागत असतात, तेव्हाच आपल्याला यश कुठेतरी मिळत असतं. म्हणून आपल्याला बरीच अशी उदाहरणं आहेत की त्या माध्यमातून गावाला आपल्याला प्रेरणा मिळू शकते. जसं की सरांनी त्र्यंबकेश्वरच्या शाळेचा त्या ठिकाणी उल्लेख केलेला होता. त्या शाळेतील जे काही विद्यार्थी आहेत दोघा हातांनी लिहितात, दोघा हातांनी. आणि एकही गोष्ट असे म्हणजे आपल्या माइंडमध्ये असं असतं की एकाच वेळी आपल्याला दोन गोष्टी करणं शक्य नसतं, त्याचे आपल्याला सराव करावे लागत असतात आणि त्या पद्धतीचा सराव त्या शाळेमध्ये जर होऊ शकतो तर निश्चितच आपल्या गावातील शाळेमध्ये सुद्धा होऊ शकतो. त्याच्यानंतर आता आशिया खंडातील सर्वात समृद्ध अशी शाळा म्हणून जालिंदर नगरची शाळा घोषित झालेली आहे. त्या शाळेचे बरेचसे व्हिडिओ बऱ्याचशा व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सुद्धा आले असतील. हो, वारे गुरुजींचे. तर त्यांनी खूप सुंदर पद्धतीने शाळा बनवलेली आहे. निश्चितच आपल्या गावाची सुद्धा शाळा अशाच पद्धतीची व्हावी अशी माझी इच्छा आहे. आणि तुम्ही सगळ्यांनी तो व्हिडिओ बघा की तुम्हाला निश्चितच त्या गावाची शाळा जी काय आहे ती आशिया खंडातील सगळ्यात सुंदर शाळा म्हणून घोषित झालेली आहे. म्हणजे अशा पद्धतीने एखाद्या ग्रामीण आणि खेड्यातली शाळा सुद्धा काय होऊ शकते, चांगल्या पद्धतीने होऊ शकते, पण ती शक्य ती फक्त लोकसहभागातून आहे. कारण शिक्षकांनी सांगितल्याप्रमाणे की शिक्षकांना काही मर्यादा येतात, त्यांना बरीचशी कामं असतात, मग निवडणुकीची असतील किंवा मग ते शालेय पोषण आहाराचं तो माहिती भरणं असेल, आणि त्यामुळे शिक्षकांना शिकवण्याच्या ऐवजी दुसरीच कामं जास्ती असतात आणि ते कुठेतरी कमी झाली पाहिजे. आणि ती आपल्या लोकसहभागाच्या माध्यमातून जर शाळेचा आपण विकास केला तर निश्चितच आपली गावाची शाळा सुद्धा सुंदर शाळा म्हणून त्या ठिकाणी काय होऊ शकते, घोषित होऊ शकते.
त्यांना सर्वप्रथम नमस्कार. मी फक्त एवढं सांगू इच्छितो, आयरे सर, मते सर यांनी ज्या गोष्टी सांगितल्या त्याच्यातल्या सर्वच गोष्टी मला ज्या सांगायच्या होत्या त्यांनी त्यांच्या माध्यमातून व्यक्त केल्या. फक्त सांगण्याचा दृष्टिकोन एकच, ज्यावेळेस आपण तिचा पुनर्विकास करणार किंवा नवीन वाटचालीकडे आपण जेव्हा जाणार त्यावेळेस अनेक अडथळे येतात. उदाहरणार्थ समजा 100% अनुदान प्राप्त झालं किंवा 50% लोकसंख्येने कुठले तरी विचार घेतले की आपल्याला इथून हा वर्ग चालू करायचा, इथपर्यंत आपल्याला थांबवायचा आहे, त्याच्यामध्ये 50% लोक असतात की असंच केलं पाहिजे होतं, ते तसंच केलं पाहिजे होतं. आता उदाहरणार्थ आपल्या व्यासपीठाच्या हिशोबाने जसं आपण एवढ्या लोकसंख्येमध्ये एवढी जागा आपण ॲडजस्ट करतोय, तशाच माध्यमातून आपला जेवढा परिसर आहे त्या परिसराच्या माध्यमातून आपण वर्गाची वाटेगिरी केली तर त्या हिशोबाने आपल्या मागच्या पेसपासून तो पुढच्या पेसपर्यंत आपल्याला जे इमारत बांधता येईल, इमारत बांधल्याच्या नंतर सांस्कृतिक कार्यक्रम करण्यासाठी आता उदाहरणार्थ 15 ऑगस्ट आणि 26 जानेवारीच्या वेळेस जर आपल्याला सामुदायिक कार्यक्रम करायचे जर ठरले तर आपण इथे जर नियोजन केलं तर लोकसंख्येच्या हिशोबाने 50% लोक ग्राउंडच्या बाहेर असतात. आणि दुसरी गोष्ट, जर आपल्याला मागच्या साईडने फिरून यायचं ठरलं तर मुलांना जाण्यापासून तर तिथे व्यवस्थापन करण्यापर्यंत काही लोकांची विटंबना होते. म्हणजे उदाहरणार्थ कोणी धक्क्यावर बसून बघतं किंवा कोणाला जागा भेटत नाही किंवा कोणाला म्हणते जाऊ दे तिथं बसायला जागा नाही, या दृष्टिकोनातून त्यांना ते कार्यक्रम अटेंड करता येत नाही किंवा त्यांच्यापर्यंत ती पूर्ण माहिती भेटत नाही किंवा आपला पाल्य काय करतोय, शिकायला गेल्याच्यानंतर त्याच्याकडून आपल्याला काय बोध घेता आला या जाणीव होत नाही. जर आपण सर तुम्हाला विनंती, जर समजा पुनर्विकास करायचा असला किंवा आपली इमारत नवीन बांधायची असली तर शेवटच्या टोकापासून जेवढं आपलं क्षेत्र कव्हर करता येईल पहिले ते सातवी वर्ग, त्याच्यानंतर जो आपल्याला पेस भेटतो या पेसमध्ये आपण झाडे आम्ही जेव्हा शिकत होतो त्यावेळेस 2-2 फुटावरती झाडं होते.
जर उन्हाळ्यामध्ये मुलांना जर डबा खाण्याची इच्छा झाली, जर डबा खायला बसले तर ते अक्षरशः झाडाखाली बसून वर्गात नसं खायचे. आणि त्यांचा अर्ध्या तासाचा फावला वेळ होता, तो तिथं एकदम व्यवस्थित करत होते. आता जर व्यवस्थित बघितलं तर आपल्याला पाहिजे त्या पद्धतीनं वाटचाल नाही करता येते. त्यामुळे जर आपण करता आलं माझ्या पद्धतीने किंवा माझ्या MIDCच्या पद्धतीनं मला आपल्यासाठी जी काही आर्थिक मदत किंवा आर्थिक निधी जो देता येईल, तुम्ही माझ्या पद्धतीने 100% देण्याचा प्रयत्न करेल. एवढे संपवतो आणि बोलत असताना जर काही चुकलं असेल किंवा थोड्याशा भावना दुखल्या गेल्या असेल, त्यासाठी मी क्षमस्व माफी मागतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
माझी शाळा माझा अभिमान या अंतर्गत माजी विद्यार्थ्यांचा जो स्नेह मेळावा आयोजित केलेला आहे, या प्रसंगी व्यासपीठावर उपस्थित असणारे माजी उपसरपंच आमचे सहकारी गोकुळभाऊ पवार, त्याचप्रमाणे आपल्या शाळेचे शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष आमचे युवा सहकारी रावसाहेबजी पवार, त्याचप्रमाणे ज्येष्ठ मार्गदर्शक छोटू काका आणि आपल्या शाळेचं काम हे फक्त कुणीतरी दुसऱ्या गावून शिक्षक येईल आणि शाळेत काम करेल, आपली नोकरी 5-6 तासाची ड्युटी झाली का घरी जाईल असं न करता आपल्याच गावाची शाळा असल्यामुळे मोठ्या आनंदाने काम करणारे आमचे मार्गदर्शक आनंदजी पवार, म्हणजे कायम प्रत्येक गोष्टीत त्यांचा सहभाग असतो आणि आपल्या गावाचं पण ते भूषण आहे. त्याचप्रमाणे नुकत्याच जॉईन झालेल्या आहेर मॅडम, पाटील मॅडम, त्याचप्रमाणे ज्याही वक्त्यांनी या ठिकाणी आपल्या शाळेप्रती कृतज्ञता व्यक्त केली, त्यांचं भविष्यातील विजन शाळेबद्दल या ठिकाणी मांडलं, त्यांचं प्रथमतः या व्यासपीठाच्या वतीने मी या ठिकाणी ऋण व्यक्त करतो. खास करून आजचा हा कार्यक्रम म्हणजे शैक्षणिक कार्यक्रम असला की जसं पवार सरांनी सांगितलं, अनेक वक्त्यांनी सांगितलं, तुमचे राजकारणाचे जोडे बाहेर काढून तुम्ही या प्रांगणात यायचं. जसं दादाभाऊंनी सांगितलं की पवित्र विद्या मंदिर आहे आणि विद्या मंदिर जसं पवार सरांनी पण त्यांच्या मनोगतातून व्यक्त केलं की गावातलं मंदिर आणि विद्या मंदिर यांच्या प्रती ज्यावेळेस आपल्या सारख्याच भावना असतील त्यावेळेस गावाचा परिपूर्ण विकास होईल. कारण शाळेचा विकास म्हणजे गावाचा विकास. कारण ज्याप्रमाणे हे समोर चिमुरडे दिसलेले आहेत, आता आपला भूतकाळ गेला, पण भविष्य काळात येणारे आपले जे कोणी असतील यांचाही विकास झाला तर गावाचा परिपूर्ण विकास होतो. शिक्षणाशिवाय पर्याय नाही. आणि खास करून या कार्यक्रमाचं मूळ हेतू असा आहे की पवार सर, की हा कार्यक्रम आयोजित करून या शाळेने जे जे विद्यार्थी घडलेत, राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, आर्थिक, सहकार आणि उद्योग यामध्ये जे जे आपल्या गावातील प्रतियश ज्यांनी प्रतिष्ठित असं काम केलेले, पदं मिळवलेले, त्यांनी या शाळेला पुन्हा या शाळेत यावं आणि मी कसा शिकलो, मला कोणते शिक्षक होते, त्या काळची शाळेची परिस्थिती आणि आत्ताची परिस्थिती, जसं प्रत्येक वक्त्यांनी मांडलं की आपलं एक मोठं कळवाडी सर्कलमधलं एक मोठं गाव आहे आपलं आणि आपल्या गावाची शाळेची दुरवस्था ही आपल्याला खरोखरच खटकते, खंत आहे तुमच्या आमच्याला. याला कोणी एकटा जबाबदार नाही, याला आपलं परिपूर्ण गाव जबाबदार आहे असंच मी म्हणेल. एकाकडे बोट दाखवून चालणार नाही. तर यासाठी प्रत्येकाने, जसं दादा भाऊंनी सांगितलं, इथं जे भाऊ बसलेले आहेत ना, यांनी जरी ठरवलं तरी ह्या शाळेचा कायापालट होऊ शकतो. जसं पवार सरांनी माझ्याकडनं अपेक्षा व्यक्त केली सर, आता आयरे सरांनी पण सांगितलं की CSRचा फंड असतो अनेक कंपनीच्या. आपल्या जिल्ह्यात HL आहे, HLच्या माध्यमातून खूप सारा CSRचा फंड डिस्ट्रीब्यूट केला जातो. फक्त त्यासाठी लागतो तुमचा शालेय समितीचा व्यवस्थापनाचा ठराव, ग्रामपंचायतीचा मासिक आणि ग्रामसभेचा ठराव आणि तो पत्रव्यवहार करणे. फक्त एवढंच एक काम करायचं आहे. आणि त्याच्यानंतर आमच्या शेजारीच देवगडची शाळा आहे, प्रत्येकाने पाहिलेली असेल. देवगडची अप्रतिम शाळा ही एम्पाथी फाउंडेशनच्या माध्यमातून उभी राहिलेली. एम्पाथी फाउंडेशन 20% तुम्हाला लोकवर्गणी करायचे आणि 80% ते त्यांची देणगी देतात. म्हणजे या लोकसहभागातून, लोकवर्गणीतून किती टक्के जमवायचे? फक्त 20% जमवायचे आणि ते 80% पैसा ते लावतात. तर एम्पाथी फाउंडेशनपर्यंत सुद्धा आपण अप्रोच होऊ शकतो. यासाठी लागते आपली तळमळ, विलिंग पॉवर, शाळेसाठी काहीतरी करायचंय. आणि जोपर्यंत, जसं सांगितलं सरांनी की जोपर्यंत शाळेचा विकास होणार नाही तोपर्यंत आपला विकास होणार नाही. वारंवार हे वाक्य अधोरेखित करून घ्या, कारण आता हा AIचा जमाना आहे सर. मी मागच्या आमच्या बोधेची शाळा, म्हणजे खंत अशी वाटते, मी तुलना नाही करत हा, पण खरोखर माझ्या गावाचा, म्हणजे बोधे आपलंच गाव आहे, पण गावाचा अभिमान वाटतो की आमच्याकडे आदिवासी लोक सुद्धा शाळेच्या या कार्यक्रमाला आलेले होते सर, आदिवासी लोक सुद्धा. आणि घरोघर आम्ही आमंत्रण देण्याची गरज नाही, फक्त असं सांगितलं की चला कार्यक्रम आहे, सगळे लोक धाडून घरोघरी लोक तिथे शाळेत येतात. छोटी शाळा आहे आमची, तुमच्या लेवलला खूपच छोटे, पण का माझा गाव माझा विकास, माझी शाळा माझी अभिमान, हा प्रत्येकाच्या हृदयात हा कार्यक्रम रुजला पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट तर आपल्या गावात जर पाहिलं तर API Ajit Deore, PSI Amol Pawar, PSI Pradeep Salunke, त्याच्यानंतर जलसंपदाचा महेंद्र इंजिनियर आहे, त्याच्यानंतर RTO Rohit Pawar. आणि याच्याही पलीकडे मी सांगतो, दहिवाळ गावात सर्वाधिक सैनिक आहेत, CRPFमध्ये, मिलिटरीत आहे, त्याच्यानंतर पोलीस आहेत आणि त्याचप्रमाणे चांगले गोकुळभाऊ सारखे व्यावसायिक लोक सुद्धा आहेत. म्हणजे आर्थिक सहभागाला फक्त या लोकांपर्यंत आपल्याला जायचं आहे, शाळेचं काम आहे. आणि एक सांगतो, मंदिराच्या कामाला आणि शाळेच्या कामाला कोणीच नाही म्हणत नाही, फक्त याच्यासाठी आपल्याला पुढाकार घ्यावा लागेल. आणि सर, याच्यासाठी एक 5-6 जणांची तुम्ही कमिटी करून घ्या. म्हणजे माजी विद्यार्थी स्नेह मेळावा घेतलाच, परंतु मी कॉलेजला काम करतो, महाविद्यालयात एक अल्युमनी कमिटी असते. अल्युमनी म्हणजे माजी विद्यार्थ्यांचं एक समिती असते आणि त्या समितीला त्या शाळेचे प्राचार्य असू द्यात, मुख्याध्यापक असू द्यात, शिक्षक असू द्यात, प्रत्येक कार्यक्रमाला बोलवतात. त्या माध्यमातून आपल्या शाळेचे लिस्ट बनवली जाते की आपल्या शाळेची स्थापना कधीची आहे सर?
1949ची स्थापना आहे आपल्या शाळेची. 1949 तर 2025 पर्यंत. आता तुमच्याकडे सहकारी असतील किंवा माझ्यासारख्याला बसवा, मते सरांना बसवा, आयरे सरांना बसवा, आम्ही वाटल्यास तुम्हाला रेकॉर्ड करायला येऊ, लिहून देऊ, याद्या करू. 1949 पर्यंत तर आतापर्यंत जे सेवानिवृत्त झाले त्यांचे मुलं काय करतायत, या शाळेचे विद्यार्थी काय करतायत, त्यांचा जर डेटा गोळा झाला, सॉफ्टवेअरमध्ये आपण जर बसवला व्यवस्थित, तर त्यांना आपण जर अप्रोच झालो सर, त्यांचे नंबर घेऊन, असा जसा हा कार्यक्रम आता छोटासा कार्यक्रम घेतला, तर आता 1949 तर 2025 पर्यंत इव्हन KP Pawar sir या शाळेचे विद्यार्थी असतील, ते सेवानिवृत्त झाले, असे अनेक विद्यार्थी आहेत. आणि या शाळेचं वैशिष्ट्य असं आहे, माझे वडील या शाळेचे विद्यार्थी आहेत, आपल्या सर्वांचे आजो आजोबा या शाळेचे विद्यार्थी. मी म्हणतो गिगावचे, मी बऱ्याचदा सांगतो का, ते लोक इथं दहिवाळ शाळेला यायचे, रोजेवाले इथे यायचे, व्हॉलंटरी स्कूल्स होत्या आधी आपल्या. या सगळा बदल आपल्याला यासाठी करावा लागेल, यासाठी तळमळीने काम करावं लागेल. फक्त कार्यक्रम घेऊन औपचारिकता करायची नाही, तर तळमळीने सर, शाळेच्या ठिकाणी येताना राजकीय जोडे सगळ्यांनी काढूनच येतील, परंतु तुमच्या पद्धतीने ज्यांचा राजकारणाचा काही सहभाग नाही अशा लोकांना तुम्ही समितीमध्ये घ्या, नाहीतर राजकीय माणूस इथं आला की गोंधळ झाला. त्याच्यामुळे अराजकीय लोक तुम्ही इथं घ्या. अनेक लोक अराजकीय आहेत, बरेच जण काम करतात. रावसाहेब पवारांची वारंवार तळमळ असते. हा माणूस ग्रामसभेला प्रत्येक वेळेस ग्रामसेवकाला यांचा एकच प्रश्न राहायचा, शिक्षण व्यवस्थेवरती तुमच्या ग्रामपंचायतीचा खर्च सांगा, अपेक्षित खर्च आणि केलेला खर्च. म्हणजे ज्यावेळेस जसे गावातला प्रत्येक तरुण हा जागृत असेल, प्रमोद पवार असतात, बाबाजी पवार असतात, हे सगळे लोक तिथं येतात ग्रामसभेला आणि ग्रामसभेला प्रत्येकाने प्रश्न विचारावा. आणि भले तुम्ही कसलाही प्रश्न विचारू नका, पण शिक्षणावर आवर्जून प्रश्न विचारा, तरच गावाच्या शाळेचा विकास होईल. आणि शोधा सर, अनेक देणारे अनेक हजारो असतात आणि शाळेसाठी तर मी नक्कीच कोणीच नाही म्हणणार नाही. आपल्या जसं व्यावसायिक आजूबाजूलाही प्रचंड लोक व्यावसायिक आहेत, तेही मदत करतील. आणि खास करून जसं चिकणे साहेबांनी जशी एक अपेक्षा व्यक्त केली सर, आपलं गाव एक मी तर म्हणतो नुसतं शाळेलाच नाही तर गावाला सांस्कृतिक भवन पाहिजे. प्रमोद जवई, बरोबर ना? गावासाठी नाट्य संकुल पाहिजे, गावासाठी सांस्कृतिक सभागृह पाहिजे, शाळेसाठी तर आवश्यकच असेल. शाळेचा हा प्युअर ब्लॉक, पूर्ण कॅम्पस प्युअर ब्लॉक पाहिजे होता आपला. कंपाऊंड आता आपण MRGच्या माध्यमातून कंपाऊंडचं काम केलेलं आहे. खोल्या सरांनी जसं सांगितलं की हे निर्लिखितचं पत्र आपल्याला मिळून दिलेले, ह्या मुख्य निर्लिखित होती. यावेळेस नवीन शाळेचं काम ज्यावेळेस इथं उभं राहील त्यावेळेस प्रत्येकाने जसं आपण घराच्या याला पाणी मारतो त्यावेळेस प्रत्येकाने इथं लक्ष ठेवून जर केलं तर आपली शाळा नक्कीच उभारी घेईल आणि भरारी घेईल. याच्यासाठी सर्वांनी पाठबळ देण्याचं काम आपलं आहे. फक्त बोलायचं वेगळी आणि कृती वेगळी, तर कृतीतून आपण ती सिद्ध करून दाखवू की आपला आदर्श, जसं मी देवगडचे, आज देवगडचं उदाहरण मला द्यावं लागलं, तसंच मी माझ्या देवाचं उदाहरण दिलं ना, माझ्या गावातली शाळा पहा. म्हणजे असंख्य ठिकाणी आपण जातो तर आपलं रोल मॉडेल अशी आदर्शवत शाळा राहावी. आताच नामदार शिक्षण मंत्री साहेबांनी जसं जालिंदर नगरच्या एका शाळेचं रोल मॉडेल म्हणून तिथल्या शिक्षकांनी जशी जशी केली, त्या शिक्षकांना मालेगावला आणून यूट्यूबच्या माध्यमातून सर्वांना मार्गदर्शन केलं. सरांनी जसं गावित सरांचं उदाहरण दिलं, तशा अनेक शाळा आता नावारूपाला येत आहेत आणि त्याच्याच जोडीला आपल्या दैवाची पण शाळा यावी अशी खरोखरच कळकळीची अपेक्षा आपण सर्वांनी ठेवावी. आणि खास करून मी वारंवार सांगेल की शिक्षणाशिवाय तरुणोपाय नाही. आता तुम्ही कांदा, आपण कांदे लागवड करतो ना, त्या कांद्याला पाणी भरायचं काम सुद्धा AI करणार आहे. कोण करणार आहे? आर्टिफिशियल इंटेलिजन्स, कृत्रिम पाण्याच्या माध्यमातून. तुम्ही म्हणाले, सर काय सांगताय? तर AIचा जमाना आहे. AIच्या जमान्यात आपले अनेक जणांचे रोजगार जाणार आहेत, परंतु ही जी समोर पिढी दिसलेली आहे ना, यांना सॉफ्टवेअर इंजिनियर, AIच्या माध्यमातून शिक्षण आणि प्रत्येकाला, तुमच्या मला सर्वांना ती AI अवगत करावं लागणार आहे. आमच्याकडे भगवान पवार, म्हणजे भगवान जाधव, त्यांचा चिरंजीव त्या दिवशी दादा भाऊ पण होते, दादा पवार म्हणून आहे, छोटंसं गाव आहे, इंजिनियर आहे, 2 लाखाचं पॅकेज आहे. किती लाखाचं? 2 लाखाचं. साधारण पोरगा बिचारा. पण असे असंख्य पोर. आता वारंवार सांगितलं जातं, शिक्षण घेऊन नोकऱ्या कुठे आहेत? नक्कीच शिक्षण घेऊन नोकऱ्या नाही, फक्त सरकारी नोकऱ्या नाही, पण खाजगी नोकऱ्या असंख्य. फक्त गुणवत्ता जर तुमच्याकडे असेल, कॅपिटल म्हणजे तुमचं, जसं सतीश सरांनी पण सांगितलं त्यांच्या ह्याच्यातून की your quality is your capital, तुमची गुणवत्ता हीच तुमची मालमत्ता आहे. आणि हे कॅपिटल सिद्ध करण्यासाठी आपल्या या लेकराबाळांना पुढे त्यांच्या भविष्याला एक सिक्युअर करण्यासाठी तुम्ही आम्ही जर चंग बांधला, जसं दादा भाऊंनी सांगितलं की नेहमी एखादी संकल्पना कमी करण्यासाठी छोटंसं यावं लागतं सर, हम निकलते गए और कारवां बनता गया. आपण इथून जरी सुरुवात केली तर लोक ऑटोमॅटिक आपल्याला जॉईन होतील. आणि आजच शब्द देतो, ज्या ज्या वेळेस जिल्हा परिषद प्राथमिक शाळा दहिवाळ यासाठी माझा जो जो काही म्हणजे खारीचा वाटा उचलण्याची वेळ येईल, तिथं मी माझा हिरालाल नरवाडे म्हणून नक्कीच पुढे राहील, ही एकच मी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. आणि मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी पुन्हा एकदा सर्वांचे या ठिकाणी ऋण व्यक्त करतो. मनस्वी धन्यवाद.